मित्रांनो, परीक्षेच्या निमित्ताने पुण्याला जाण्याचा योग आला आणि इथे बघू शकता एक्झाम सेंटरच्या बाहेर भली मोठी गर्दी आणि विद्यार्थी इथं एक्झाम देण्यासाठी आलेले आहेत. मी तिथून थेट निघालो आप्पा बळवंत चौकामध्ये, कारण मी पुस्तकप्रेमी असल्यामुळे पुस्तकांविषयी मला खूप जास्त कुतूहल आहे आणि काही नवीन पुस्तकं घेण्याच्यासाठी मी तिथं गेलो आणि तिथं मी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आपले दगडूशेठ जे आहेत गणपती बाप्पा, आपल्या सगळ्यांचे आराध्य, तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मी पुढचा प्रवास हा सुखकर होवो अशी देवाचरणी प्रार्थना केली आणि तदनंतर मी माझ्या मित्राला भेटायला गेलो. आमचे हे मित्र खूप दूरचे आणि जवळचे मित्र यांना भेटलो. त्यानंतर तिथून सहजच मेट्रोचा प्रवास कसा आहे हा पाहण्यासाठी मी मेट्रोनी थेट स्वारगेटपर्यंत गेलो आणि काही कमी वेळातच मी स्वारगेटमध्ये पोहोचलो. खूप छान आणि सुंदर अनुभव होता. मेट्रोचं काम हे उत्तम पद्धतीने झालेलं आहे आणि.